नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? केरळ राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे या ठिकाणी केरळ राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. अलीकडेच तुम्हाला आठवते, जे काही या ठिकाणी आपले राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू यांनी या ठिकाणी जवळपास 5 राज्यांचे राज्यपाल बदललेले आहेत. त्याच्यामध्ये केरळचे आहेत या ठिकाणी राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, त्यानंतर मिझोरमचे बनले आहेत जनरल विजय कुमार सिंग, बिहारचे बनलेले आहेत अरिफ मोहम्मद खान, ओडिसाचे बनले आहेत डॉक्टर हरिबाबू कंबपती आणि मणिपूरचे बनले आहेत अजय कुमार भल्ला. या गोष्टी तुम्हाला कन्फ्युजन करणार आहेत, व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पुलाचे टिंबटिंब या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 26 जानेवारीला या ठिकाणी जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पुलाचे या ठिकाणी इनॉग्रेशन होणार आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. चिनाब नदीवरती हा पूल असणार आहे जम्मूमध्ये. याची उंची जर विचारली तर 359 मीटर आहे. फूटमध्ये विचारले तर 1178 फूट आहे. लांबी विचारली तर 1315 मीटर एवढी लांबी आहे. हवामान, भूकंप, स्फोटके, वारे यापासून संरक्षित बनलेला हा या ठिकाणी पूल असणार आहे. भारताच्या जम्मू काश्मीर प्रदेशातील उधमपूर, श्रीनगर, बारामुला रेल्वे लिंक प्रकल्पाचा हा एक भाग आहे आणि याचं कन्स्ट्रक्शन बांधकाम भारतीय रेल्वेच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, अरुणीश चावला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अरुणीश चावला असं त्यांचं नाव आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनले आहेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे नवीन अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष बनलेत राम शिंदे. RBIचे 26वे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. BCCIचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया.
आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनले आहेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनले आहेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत व्ही राम सुब्रमण्यम आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनले आहेत अरुणेश चावला असं त्यांचं नाव आहे. एक एक अपॉइंटमेंट या ठिकाणी महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न, धर्मानॉमिक्स काय नाव आहे? धर्मानॉमिक्स नावाचं एक पुस्तक आहे. हे पुस्तक या ठिकाणी कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? धर्मानॉमिक्स असं ते या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. इकॉनॉमिक्स जसं असतं तसं धर्मानॉमिक्स असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, पुस्तक आणि लेखकासंदर्भात प्रश्न आहे, तर लगेच काय करूया, लेटेस्ट पुस्तक जे काही या ठिकाणी प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, 75 Great Revolutionaries of India हे पुस्तक लिहिलं आहे भीमसिंग यांनी. The Scientist Entrepreneur Empowering Millions of Women हे पुस्तक लिहिले आहे कल्पना शंकर यांनी. A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक लिहिले आहे कुलदीप गुप्ता यांनी. Shri Ram in Tamilagam an Inseparable Bond हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर DK Hari आणि डॉक्टर DK Hemahari यांनी. कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिले आहे MK Das यांनी. Mountain Mammals of the World हे पुस्तक लिहिले आहे MK Ranjit Singh यांनी. Speaking with Nature the Origins of Indian Environmentalism हे पुस्तक लिहिले रामचंद्र गुहा यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिले अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिले डॉक्टर दिनेश शाहरा यांनी. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिले अभिजित बॅनर्जी यांनी आणि धर्मानॉमिक्स हे पुस्तक लिहिले श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, 2024 मध्ये वॉटरमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र सिंह यांना कोणता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सेवारत्न पुरस्काराने यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, एक पॉईंट लिहून घ्या. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखर यांनी कृषी, ग्रामीण विकास आणि पत्रकारितेतील अपवादात्मक योगदानाची दखल घेऊन अलीकडे चौधरी चरणसिंग पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आले. त्याच्यामध्ये कलाम रत्न पुरस्कार नीरजा चौधरी यांना, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना, किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना आणि वॉटरमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर राजेंद्र सिंह यांना या ठिकाणी सेवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्ही या ठिकाणी परीक्षेची तयारी जेव्हा करत असतात स्टार मार्क करून ठेवा, यातील प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. लगेच बाकीच्या वेगवेगळ्या पुरस्कार प्राप्त या ठिकाणी व्यक्तींवरती चर्चा करूया. 32व्या क्रमांकाचा एकलव्य पुरस्कार 2024 प्रत्यासारे यांना देण्यात आला. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना, 34वा व्यास सन्मान 2024 पुरस्कार सूर्यबाला यांना, मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 सुधीर रसाळ यांना, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 गगन गिल यांना, श्री चंद्रशेखरंद सरस्वती पुरस्कार 2024 एस जयशंकर यांना, कलाम रत्न पुरस्कार नीरजा चौधरी यांना, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना आणि किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती अपवादात्मक मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान केलेले आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी 17 या ठिकाणी जे काही पुरस्कार आहेत, 17 अपवादात्मक मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 14 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधून 7 मुले आणि 10 मुलींना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्रदान करण्यात आले. हे जे काही पुरस्कार आहेत 17 या ठिकाणी वेगवेगळ्या 7 श्रेणींमध्ये देण्यात आले आहेत. कला आणि संस्कृती, शौर्य, नवकल्पना, विज्ञान आणि तंत्रज्ञान, समाजसेवा, क्रीडा आणि पर्यावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच मानवनिर्मित वस्तूंद्वारे सूर्याच्या सर्वात जवळ जाण्याचा जो काही विक्रम आहे तो कोणी केलेला आहे? पर्याय क्रमांक सी PSP म्हणजेच काय, पार्कर सोलार प्रोब, बरोबर. तर या ठिकाणी पार्कर सोलार प्रोबने या ठिकाणी मानवनिर्मित वस्तूद्वारे सूर्याच्या सर्वात जवळ जाण्याचा विक्रम या ठिकाणी केलेला आहे. हे जे काही मिशन आहे पार्कर सोलार प्रोब हे लॉन्च करण्यात आलं होतं 12 ऑगस्ट 2018ला. कशासाठी? तर सूर्याच्या बाह्य कोरोनाचे निरीक्षण करण्यासाठी. कोणत्या रॉकेटच्या द्वारे हे लॉन्च करण्यात आलं? तर डेल्टा 4 हेवी /star 48BV या रॉकेटच्या माध्यमातून हे या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आलं होतं. पार्कर सोलार प्रोब हे सोलार कोरोनामध्ये उड्डाण करणारे पहिले यान आहे, त्याच्यामुळे प्रश्न फिरवून देखील विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, नुकतेच मध्य प्रदेश राज्यातील ओंकारेश्वर फ्लोटिंग सोलार प्रकल्पाचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. 2070 पर्यंत भारताच्या निव्वळ शून्य उत्सर्जनाच्या उद्दिष्टाला समर्थन देत कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे या प्रकल्पाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि हे कोठे आहे? मध्य प्रदेश राज्यामध्ये. ओंकारेश्वर फ्लोटिंग सोलार प्रोजेक्ट असं या ठिकाणी प्रोजेक्टचं प्रकल्पाचं नाव आहे, ज्याचं इनॉग्रेशन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, AIच्या नैतिक वापरासाठी फ्रेमवर्क विकसित करण्यासाठी RBIने एक समिती स्थापन केलेली आहे. या समितीमध्ये किती सदस्य आहेत? तर पर्याय क्रमांक ए टोटल या ठिकाणी 8 सदस्य आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. वित्तीय क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्ताच्या जबाबदार आणि नैतिक क्षमतेसाठी एक फ्रेमवर्क विकसित करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे आणि या समितीचे अध्यक्ष आहेत डॉक्टर पुष्पक भट्टाचार्य. हे या ठिकाणी या समितीचे या ठिकाणी कोण असणार आहेत? अध्यक्ष आहेत. कोण समिती स्थापन केली आहे? RBI ने. फुल फॉर्म काय? Reserve bank of India. स्थापना झाली 1 एप्रिल 1935ला. संस्थापक आहेत ब्रिटिश राज. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि 26वे या ठिकाणी गव्हर्नर कोण आहेत मला कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. RBIचे 26वे गव्हर्नर कोण आहेत? 4 उपराज्यपाल आहेत, तवर्ण रविशंकर, मुकेश कुमार जैन, मायकेल डी पत्रा आणि एम राजेश्वर राव. 25वे कोण होते? शक्तिकांत दास. 26वे कोण आहेत मला कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न, अलीकडेच निवारा प्रोजेक्ट, निवारा प्रकल्प कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी NHAI ने या ठिकाणी निवारा प्रकल्प सुरू केलेला आहे. NHAI म्हणजेच काय? National Highways Authority of India, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण. स्थापना झाली 1988ला आणि अध्यक्ष आहेत Santosh Kumar Yadav. Shelter place project असं या ठिकाणी म्हणता येईल निवारा प्रकल्पाला. महामार्गावरील भटक्या गुरांची संख्या कमी करणे आणि प्राण्यांशी संबंधित अपघात रोखणे या प्रकल्पाचं या ठिकाणी हा मेन उद्देश आहे. पुढचा प्रश्न, स्किट मिश्रित संघाचे राष्ट्रीय विजेतेपद नुकतेच कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी माहेश्वरी आणि अनंतजीत यांनी या ठिकाणी, हे कोण आहेत? शॉटगन नेमबाज आहेत, शॉटगन नेमबाज आहेत, शॉटगन शूटर्स आहेत माहेश्वरी आणि अनंतजीत, बरोबर. यांनी या ठिकाणी स्किट मिश्रित संघाचे राष्ट्रीय विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय सणांची माहिती सुलभपणे उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रपर्व नावाची वेबसाईट आणि ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स, बरोबर. संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत या ठिकाणी राष्ट्रपर्व वेबसाईट आणि ॲप्लिकेशन सुरू करण्यात आलेलं आहे. कशासाठी? तर राष्ट्रीय सणांची माहिती सुलभपणे उपलब्ध करून देण्यासाठी. शेवटचा प्रश्न, प्रसिद्ध मल्याळम लेखक आणि चित्रपट निर्माते MT Ramachandran यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. तर या ठिकाणी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार केव्हा प्रदान करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक ए 1995, बरोबर. तर 1995 मध्ये त्यांना या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. 1995 मध्ये ज्ञानपीठ, 2005 मध्ये पद्मभूषण आणि 2022 मध्ये केरळ ज्योती पुरस्कार, जो की केरळ सरकारने दिलेला सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे राज्याचा, बरोबर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, मध्य प्रदेश की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही.
ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?